नमस्कार मंडळी, कसे आहात? तर सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी एक महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच काही दिवसापासून सोयाबीनचे बाजारभाव आपण बंद केले होते, पण मात्र आजपासून सोयाबीनचे बाजारभावामध्ये किती वाढ होत आहे, किती आवक होत आहे याची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. जर आपण या व्हिडिओ नवीन आला असाल, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळील शेतकऱ्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यामध्ये सोयाबीनला किती दर मिळत आहे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. चला तर जाणून घेऊया कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मिळालेले सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती लासलगाव, आवक झाली 577 क्विंटलची, किमान दर भेटला 2000 रुपये, कमाल दर भेटला 4171 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4151 रुपये. पुढची बाजार समिती जळगाव, आवक झाली 287 क्विंटलची, किमान दर भेटला 4892 रुपये, कमाल दर भेटला 4892 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4892 रुपये. पुढची बाजार समिती छत्रपती संभाजीनगरमध्ये आवक झाली 70 क्विंटलची, किमान दर भेटला 3700 रुपये, कमाल दर भेटला 4090 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 3895 रुपये. पुढची बाजार समिती माजलगाव, आवक झाली 1978 क्विंटलची, किमान दर भेटला 3200 रुपये, कमाल दर भेटला 4100 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4050 रुपये. पुढची बाजार समिती चंद्रपूर, 93 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 3700 रुपये, कमाल दर भेटला 4090 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 3950 रुपये. यानंतर बाजार समिती सिन्नर, 28 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 3600 रुपये, कमाल दर भेटला 4140 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4000 रुपये. यानंतर बाजार समिती पाचोरा, आवक झाली 1150 क्विंटलची, किमान दर भेटला 3400 रुपये, कमाल दर भेटला 4050 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 3811 रुपये. यानंतर बाजार समिती सिल्लोड, 35 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 3800 रुपये, कमाल दर भेटला 4020 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4000 रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती उदगीर, आवक झाली 7200 क्विंटलची, किमान दर भेटला 4000 रुपये, कमाल दर भेटला 4101 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4050 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन बाजार भाव. जर व्हिडिओ आवडला असेल, जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.